गव्हाण संघाच्या गोलंदाजांना सुवर्ण संधी आहे.
हॅलो, थांबा पंच, थोडं थांबा, एक सेकंद, एक मिनिट फक्त. उद्या ठीक 4, 3:30 वाजता मॅच सुरू होणार आहे. 3:30ला पहिला चेंडू पडणार आहे. पहिली मॅच आहे न्यू यंगस्टर गव्हाण विरुद्ध ओमसाई इलेव्हन टाकीगाव. दुसरी मॅच आहे संग्राम इलेव्हन नितलस विरुद्ध बॉस फायटर ओवले. तिसरी आहे न्यू यंगस्टर वहाल विरुद्ध MCC धाकटीजुई आणि सुनील स्पोर्ट्स चिंचपाडा विरुद्ध रियांश 11 BCC Borkhan. असे उद्याचे 8 संघ आहेत, वेळेवरती यायचं आहे. लव.
Thank you so much. शेवटचा सामना आहे.
सिद्धिविनायक वहाल आहे हा, न्यू यंगस्टर नाही, सिद्धिविनायक वहाल असं त्या संघाचं नाव आहे. Okay.
Thank you so much. Ayush Shekhar Koli यांच्या वतीनं खरं तर गव्हाण टीमसाठी सुवर्ण संधी, प्रत्येक विकेटसाठी 500 रुपयाचा कॅश प्राइज आहे. फर्स्ट बॉल बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु वाईड बॉल आहे. सुरुवात थोडीशी गव्हाण टीमसाठी आपण सिद्धेश कोळीकडनं म्हणू शकाल की थोडीशी खराब आहे. अगदी सेमीफायनल जाण्यासाठी हा सामना तुम्हाला क्वालिफायर सामना पाहायला मिळतो. मंगेश, पहिला बॉल टाकण्यास सज्ज आहे इथे. Good ball, good bowling. परत एकदा प्रफुल्ल असं वाटलं की यार इथेही वाईट मिळतो की काय. मागच्या मॅच मध्ये, दोन मॅच मध्ये जो मिळालाय आत्मविश्वास, तो आत्मविश्वास खरं तर या मॅच मध्ये बरंच काही सांगून जाणार आहे बोर्ली टीमला. मंगेश,
तर मागच्या मॅचचा आपण दोन मॅचचा विचार केला तर चंबोचे बॅटिंग लागली नव्हती. आता या मॅचमध्ये त्याला त्याची उणीव भरावी लागेल. तोच प्रयत्न, फटका चांगला, लॉंग ऑफ मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, उचलतील फेकतील. सिंगल एक धावेनं अकाउंट ओपन केला वैयक्तिक संघाचा.
4 षटकांचा सामना इथेही मात्र आता या दोन फलंदाजांच्या खांद्यावरती भरपूर मोठी जबाबदारी आहे, कारण का क्रुशियल मॅच, शेवटचे मॅच आहे. इथनं जिंकला तर आपण ट्रॉफीला हात लावण्यासाठी जरूर प्रवेश करू, त्यासाठी हा सामना इथे प्रयत्न करावा लागेल. चपराक चांगले, गॅप भरपूर मोठा आहे, डीप एक्स्ट्रा कव्हरच्या पलीकडे चौकार. दोन खेळाडू अगदी दीपू आणि सार्थक सनत आहे, चांगली दौड लावली होती, परंतु चेंडू सीमा पलीकडे चौकार गेलाय. मंगेश, 4च्या मदतीनं धावा एकूण धावफलकावरती 6, 0 विकेट. हा स्टॅट मी म्हणेल ही सुरुवात बोर्ले टीमला या मॅच मध्ये दमदार कामगिरी करून देईल. गॅप शोधलाय परंतु डीप मध्ये खेळाडू आहे. एक धाव, दुसरीचा प्रयत्न. नॉन स्ट्रायकर एंडला फेकी असायला हवी होती, तिथे संधी क्रिएट होत होती, परंतु अगदी क्षेत्ररक्षकाने सांगितलं की नाही, आम्ही स्ट्रायकर एंडला चेंडू फेकतोय आणि ती संधी खरं तर संदेश पाटीलला मिळाली. 2 धावा. मागच्या मॅच मध्ये हा क्लासिकल स्ट्रोक आपण पाहिलं मधल्या काळात आणि तोच क्लास खरं तर उलवे टीमलाही करायचा होता, परंतु त्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं. ओहो, इथे काय कमालीचा एफर्ट होता. सॉलिड मी म्हणेल हा प्रयत्न होता या खेळाडूकडनं. तिथे सनत कोहली होते. गुड एफर्ट, प्रयत्न भरपूर चांगला होता. जर चेंडूने या खेळाडूला बीट केला असताना तर परत चेंडू सीमा रेषेकडे आला असता, परंतु चेंडूला अडवलं, फक्त फक्त एकच धाव दिली. पुढचा बॉल इथे स्विच हिट करायचं होतं, परंतु काय मिळेल या बॉलवरती? बाईकच्या माध्यमातून लॉंग स्टॉपला नॉन स्टॉप चौकार आहे. क्रिकेटचा नियम असा सांगतो की तुम्ही रिव्हर्स खेळण्यासाठी जेव्हा प्रयत्न करता तेव्हा तुम्हाला स्ट्रोक खेळायचाच आहे. तुम्ही उजव्या हाताचा फलंदाज आहात तर तुम्ही असं या बॉलला सोडल्यानंतर तुम्ही वाईडची डिमांड नाही करू शकत. हा क्रिकेटचा नियम आहे, त्यामुळे इथे तुम्हाला बाईचा चौकारच मिळेल. षटक समाप्त झालं, 13 धावा धावफलकावरती, 13 रन ऑन बोर्ड. आणि प्रत्येक डॉट बॉलला गव्हाण टीमच्या गोलंदाजांना 500 रुपयाचा कॅश प्राइज आहे आयुष शेखर कोळी यांच्याकडनं. आणि एक बॉल डॉट झालाय पहिल्या ओव्हरमध्ये. येस, आत्तापासून नाही, पहिल्या विकेटला होते, आता विकेटला पण आहेच ती पारितोषिक आहे आणि डॉट बॉलला पण. आता युगांश कोळी आलेत, ज्यानं मागे 2 मॅच मध्ये दमदार गोलंदाजी दाखवली होती. युगांश कोळी आलेत. इथे टार्गेट सेट करण्यासाठी बॅटिंग निवडली गेली जय हनुमान बोर्ले टीमनं आणि टार्गेट सेट करण्यासाठी हा द्वितीय षटक. क्या बात है. इथे या लाईनला खेळण्यास संदेश पाटीलसाठी थोडासा त्रास असेल. ज्या पद्धतीने चेंडूला डिलिव्हर केलं होतं युगांश कोहलीनं, लेफ्ट आर्म मिडियम फास्ट, पहिला बॉल डॉट आलाय. जे 500 रुपयाचं पारितोषिक लागलंय इथनं की डॉट बॉल जेवढे येतील प्रत्येक बॉलला 500 रुपयाचं कॅश प्राइज आहे. आणि इथे 500 मिळवलेत गोलंदाजानं. अजून 5 बॉल बाकी आहेत, तेही डॉट गेले तर युगांश इथे रनआउटची संधी थोडीशी जाणवली होती, परंतु चांबो अगदी डेंजर झोनला अगदी जलद गतीने आलाय. वातावरणामध्ये थोडीशी आपल्याला नमी जाणवली जाते. मागच्या आठवड्याचा जर का विचार केला थंडी जास्त प्रमाणात होती, परंतु वातावरणामध्ये झालेला बदल, अचानक गरमी सोसावी लागते सध्याच्या घडीला. परंतु आता रात्र होत चालली त्यामुळे थोडासा गारवा जाणवतोय आणि त्याचा फायदा, त्याचा बेनिफिट इथे बॉलिंग टीमला मिळेल का हाही प्रश्न आहे. बोर्ले टीमने ते केलंय. गुडघा वाकवला मिड विकेटला, तिथे चेंडूला फेकलाय, दोन टप्प्यानं अडवलंय, फक्त सिंगल पाहायला मिळतोय. एवढा चांगला स्ट्रोक खेळल्यावरती ना एक फलंदाज म्हणून त्याच्या मनामध्ये असते की धावा चौकार षटकार तरी मिळायला हव्या, पण सिंगल मिळते ना तेव्हा मनामध्ये कुठेतरी जाणवते यार ह्या स्ट्रोकला अजून बॅटचा फ्लो थोडासा वाकवायला हवा होता. गॅपमध्ये चेंडूला ढकलणं ही गरज आहे फलंदाजाकडनं. तो प्रयत्न जरूर करतात परंतु साध्य करता येत नाही त्याच्यातनं. सरळ बॅटनं उडवला बॉलला लॉंग ऑफच्या डोक्यावरनं, लॉंग ऑनच्या डोक्यावरनं षटकार आहे, कडक स्ट्रोक आहे. मागच्या दोन मॅचेस मध्ये जो फॉर्म हरवला होता ना तो मागच्या मॅच मध्ये संदेश पाटीलने थोडासा मिळवला आणि तो घालवलेला वेळ आता किती उपयोगी पडतोय. कारण का मागची मॅच ज्या पद्धतीने जिंकली तो कॉन्फिडन्स वाढला गेलाय, तो आत्मविश्वास उंचावला गेलाय ना की या खेळपट्टीवरती आम्ही चांगला खेळ करू शकतो आणि त्याची प्रचिती. आणि सातत्याने असं म्हटलं जातं की वाईल्ड कार्ड एंट्री ज्याला मिळते ना तर पहिल्या मॅच मध्ये त्याला निसटता विजय मिळाला तर तो थेट सरळ न थांबता ट्रॉफीकडे जातो. आणि एक्झॅक्टली आज बोर्ले टीम त्याच रस्त्यावरती वाटचाल करताना पाहायला मिळते. का कुणास ठाऊक की या स्पर्धेमध्ये सुद्धा बोर्ले संघ ट्रॉफीची मजल मारेल. पाहणं अत्यंत गरजेचं की या मॅच मध्ये ते संपूर्ण निर्भर असेल की इथला विजय मिळवला की पुढचं काम सोपं आहे. क्या बात आहे, इथे मात्र डीप एक्स्ट्रा कव्हरला बीट करून चेंडू डीप मध्ये चाललाय, परंतु एकच धाव आहे. गव्हाण संघ सुद्धा इथे सहजासहजी सामना सोडणार नाहीये. ज्या चुका मागच्या मॅच मध्ये उलवा टीमनं घरच्या मैदानामध्ये खेळत असताना डिफेन्सिव्ह क्रिकेट नाही दाखवलं की उलवा गव्हाण संघ आता त्या पद्धतीने खेळ करेल का? कारण का एकाने केली चुकी दुसऱ्याला तिची शिकवण त्यातनं काहीतरी घेता येईल का? क्रिकेटमध्ये या गोष्टी सातत्याने घडत असतात, परंतु खेळाडूंची मानसिकता मैदानाच्या आतमध्ये थोडी वेगळी असते. पुढचा बॉल मिस करतोय, पूर्णपणे मिस झालाय प्रफुल्ल या बॉल करिता. डॉट बॉल आला, 22 धावा 11च्या सरासरीने आता बनतात, 0 विकेट. ही चांगली भागीदारी या स्पर्धेमध्ये सर्वाधिक स्ट्रॉंग भागीदारी बोर्ले टीम कडनं पहिल्या विकेटसाठी इथं मात्र रचली गेले. दमदार परफॉर्मन्स आहे.
दोन षटकं अजून बाकी आहेत. या दोन षटकामध्ये टार्गेट किती धावांचा इथे रचला जाईल यासाठी आता हा संघर्ष तुम्हाला पाहायला मिळतो आणि तो थांबवण्यासाठी छोटीशी शॉर्ट मीटिंग तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये गव्हाण संघ करताना पाहायला मिळतोय. खूप चांगलं क्रिकेट आहे. 22 धावा धावफलकावरती आता लागल्या गेल्यात. इथून आता गव्हाण टीमला उंच भरारी घ्यावी लागेल जर या स्पर्धेमध्ये अस्तित्व टिकवायचं आहे. दोन षटकामध्ये झाले गेले सोडून द्या, इथून तुम्हाला बॉलिंग एफर्ट चांगला द्यावा लागेल. इथून जर का इथूनही जर हे षटक निर्णायक राहिले ना तर गव्हाण टीम या मॅच मध्ये कमबॅक करेल, क्षमता आहे त्या टीम मध्ये. आणि तो गोलंदाजाची इथं निवड केली तो म्हणजे दीपराज कोळी. पहिला बॉल गुड फिल्डिंग, रनआउटची संधी होती. या मुवमेंट छोटे छोटे जे पार्ट आहेत ना ते गव्हाण टीमला आता कॅच करावे लागतील. पहिल्या दोन षटकामध्ये 2 ते 3 ठिकाणी या पॅचेस सोडून दिले, त्यांनी कॅच सोडल्या, थोडीशी रनआउटची संधी क्रिएट झाली, तिलाही गमावली गेली. आता त्याच्यावरती थोडासा अभ्यास केल्यानंतर ना या ओव्हरमध्ये त्यांना सुधार करावा लागेल आणि इथून चांगला प्रयत्न करावा लागेल. सरळ बॅटने खेळलाय, अगदी चेंडू लॉंग ऑन नाही मिड विकेटला चेंडू ट्रॅव्हल झाला तिकडे. बॅटचा फ्लो सरळ होता परंतु टोल एंडला लागल्यामुळे मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला, तिथे धाव मिळाली फक्त एक. सिंगल डबलची रणनीती चांगली आहे. यासाठी ही रणनीती फोडण्यासाठी ना एक लालच, इंसान हमेशा लालच का बुरा होता है, या फलंदाजांना थोडीशी लालच द्यायला हवी जे फसले जातील. लालच दिली आहे, लालच दिली एक वाडाफट, काय कमालीचा इथे मध्ये प्रयत्न केलाय. अगदी क्षेत्ररक्षक पाहिले तर सिद्धेश कोहली होते. ही लालच असायला हवी. इथेच एक्झॅक्टली बोर्ले टीमचं विकेटचं पतन होण्याची संधी क्रिएट करायची आहेत आणि ती संधी मिळवायची आहे. सिद्धूने चांगला प्रयत्न होता. एका हातामध्ये ज्या पद्धतीने चिता वरच्या पक्षाला पकडण्यासाठी झेप मारतो ना तशी झेप घेतली होती. अशा वेळेला कधी कधी मुवमेंटला बॉल हातामध्ये झपकन बसतो, हा बसला असता तर परफेक्ट कॅच झाली असते. गोलंदाज तयार आहे लेग साईडला. ही लाईन थोडीशी खराब आहे, लाईन मध्ये बदल करावा लागेल. एकच धाव पाहायला मिळते. पूर्णपणे कंट्रोल मध्ये बॅटिंग करायला बोर्ले टीम आता तुम्हाला पाहायला मिळतं या मॅच मध्ये. त्यांच्याकडे गोलंदाजीची ताकद आहे, परंतु हे विसरून चालणार नाही की गव्हाण टीमकडे बॅटिंग ऑर्डर स्ट्रॉंग आहे. मागच्या दोन सामने ज्या पद्धतीने जिंकलेत गव्हाण टीमने ना, तो बॅटिंग परफॉर्मन्स इथे आता त्यांना दाखवावा लागेल. खोदून काढला या बॉलला संदेशना, ऑनसाईडला ड्राईव्ह केलाय, थोडासा फ्लम्बी, थोडासा प्रेशर जाणवला जातोय. या प्रेशरला जर का गव्हाण टीमला दूर करायचं असेल ना तर इथं विकेट घेणं गरजेचं आहे. ओव्हर संपल्यानंतर 12th man देण्यात असू द्या, पाणी आपल्याला घेऊन जायचंय.
शेवटचा बॉल आहे, विकेटची दरकरार आहे. विकेटची डिमांड सध्याच्या घडीला गव्हाण टीम कडनं केली जाते, तिची पूर्तता करावी लागेल आता. या येणाऱ्या 7 बॉल जे शिल्लक आहेत ना त्याच्यामध्ये तर सध्याच्या घडीला या ओव्हरमध्ये सिंगल डबल वरती फोकस आहे. म्हणजे इथून सेटअप झाला तर अंतिम षटकामध्ये उंच फटके कदाचित मिळतील, पण त्यांना रोखण्यासाठी विकेटची दरकरार, ती कमतरता काढावी लागेल गव्हाण टीमला. फुलटॉस बॉल आहे, कॅचची संधी आणि झेल टिपलाय, परंतु इथे तिसऱ्या पंचांकडे डिमांड केली आहे. झेल तर टिपला गेलाय, जर नो बॉल नसेल तर विकेटची जी शक्यता होती ती मिळेल. काय घडलं जाईल या बॉलवरती? शेवटचा बॉल आहे. चला नीरज सर, थोडस वॉर्मअप करा तुम्ही पण. कुशल मुवमेंट आहे मॅचचा. 0 विकेट, 28 धावा लागल्या गेल्यात. Decision is a pending. It's a no ball. फलंदाजाला जीवनदान मिळालंय. अगदी रिव्ह्यू सक्सेसफुल आहे मी तर म्हणे बोर्ले टीम साठी. थोडासा चिंतेचा विषय आता गव्हाण टीम साठी वाढत चाललाय. यातनं उत्तर शोधावं लागेल आता. हे 7 बॉल अजून शिल्लक आहेत, अजून फ्रीडचा बॉल खेळायचा आहे, तो टाकायचा आहे खास करून गव्हाण टीमला. थोडासा जो शोल्डर डाऊन झालाय ना गव्हाण टीमचा, त्याला आता उंचावावं लागेल. इथनं सामना सोडता येणार नाहीये. इथून तुम्हाला सामन्यावरती पकड निर्माण करायची आहे. सर्वांना वाटतं की इथून सर्व काही संपलं, तीच वेळ असते की काहीतरी करून दाखवायची आणि सर्वांना उत्तर देण्याची, हीच ती योग्य वेळ आहे. उडवला हेलिकॉप्टर, फ्रीडचा ball out of the park, सीमा पलीकडे षटकार प्रफुलच्या बॅटनं आलाय आणि या षटकाराच्या मदतीने एकूण धावा धावफलकावरती लागतात त्या म्हणजे 36. येस, झालाय ड्रिंक्स ब्रेक झालाय ना? येस, अजून पाणी हवंय का? चला 12th man सावकाश.
संदेश जरा मला वाटते कम्फर्टेबल नाही आहे. हाय लाईव्ह चिठ्ठ्या ज्यावेळेला उडवल्या त्यावेळेला बोर्ले संघ अजिबात या 40च्या लॉटमध्ये अजिबात हा संघ नव्हता. त्यावेळेला अशी चर्चा सुरू झाली की कुठला संघ जर समजा टायमावर कमी झाला तर मग कुठला संघ, तर त्यावेळेला संदेश आमच्या बाजूलाच बसला होता. दादा जर कुठला संघ आला नाही तर बोर्ले संघ 100% खेळेल.
36, 36 धावा आहेत.
36. आणि जसा एक संघ कमी झाला त्यांना मी म्हणेन काय लॉटरी मिळाली आणि देव नशीब आहेत त्यांचं खूप जबरदस्त. आणि जशी संधी मिळाली ना या संघाने लहू अगदी त्याचं सोनं करून टाकलं.
येस, हे चांगलं क्रिकेट आहे. प्रयत्न सध्याच्या घडीला जोरदार प्रमाणात चालू आहेत, परंतु इथे उत्तर प्रति उत्तर गव्हाण टीमला देण्याची वेळ आली आहे. बहुतांश अंदाज लावला जातो की आता इथे बोर्ले संघ फ्रंटफुटला दिसतोय. 36 धावा 12च्या ॲव्हरेजने पाहायला मिळतात, परंतु गव्हाण टीमला हीच संधी आहे की इथेच आपण कमबॅक करायला हवा आणि तर आणि तरच या मॅच मध्ये आपण शिरकाव पूर्णपणे करू शकाल. जर इथे 4 धावेचं षटक राहिले, 4 ते 5 धावेचं, तर डेफिनेटली गव्हाण संघ या मॅच मध्ये 101% कमबॅक करेल, यात शंका नाही. त्यांच्याकडे बॅटिंग ऑर्डर स्ट्रॉंग आहे, त्यांचाही आत्मविश्वास वाढला गेलाय. परंतु फक्त या मॅच मध्ये कमतरता भासली गेली की पहिल्या आणि तिसऱ्या षटकामध्ये धावा जास्त प्रमाणात गेल्या. सिंगल डबल ज्या बनवून दिल्यात ना त्या ती फिल्डिंगची रचना त्याच्यामध्ये थोडासा बदल करायला हवा. शेवटचं षटक आहे, संदेश आलेत आणि स्ट्रायकर एंडला संदेश आहे. पहिला बॉल फुलटॉस, ही चुकी आहे आणि चुकीला पनिशमेंट दिले, षटकार दाखवलाय संदेश पाटीलनं आणि या षटकाराच्या मदतीनं एकूण धावा धाव पटलावरती 42, 42 लॉस ऑफ 0 विकेट. कदाचित या मॅच या स्पर्धेमध्ये ना आतापर्यंत ही मोठी भागीदारी पाहायला मिळते आणि तीही पहिल्या विकेटसाठी. बिग सपोर्ट आहे, बिग सपोर्ट आहे, सपोर्ट सिस्टम भरपूर मोठी आहे बोर्ले टीमला. परंतु एक क्रिकेट आहे, इथे काही घडलं जाईल. टीम मध्ये एकात्मता असणं गरजेचं आहे. टॅलेंट प्रत्येकामध्ये असते, परंतु तो एकजुटीने जर का टॅलेंट दाखवला गेला तर तुम्ही ट्रॉफीच्या जवळ जाता. क्या बात है, it's a क ड क कडक स्ट्रोक आहे, षटकार. बॅक टू बॅक 2 षटकार, संदेश टू संदेश. ही लढाई चांगली लढली जाते. एकूण धावा धाव पटलावरती 48 लागल्यात, 48 ऑन अ बोर्ड. पहिल्या विकेटची ही अभेद्य भागीदारी 48 धावांची रचली आहे.
संदेश परत एकदा तयार आहे. पारितोषिक गव्हाण टीमसाठी लागली होती विकेट्स आणि डॉट बॉल साठी, परंतु तसं कार्य गव्हाण टीमच्या गोलंदाजांना करता आलं नाहीये. क्या बात है, क्या बात है. इथे मिश्रित बॉल होता, मिश्रित कमी गतीचा बॉल डिलिव्हर केला गेला आणि त्याच्या बॉलवरती ना थोडीशी बोट फिरवली होती आणि म्हणून बॉल डॉट तुम्हाला पाहायला मिळतोय. बऱ्याच उशिरानं डॉट बॉल आलाय. दुसऱ्या षटकाला सुरुवात झाली होती डॉटनं आणि इथे चौथ्या षटकामध्ये डॉट बॉल पाहायला मिळतोय. इथूनही संधी आहे अजून. टप्पा बॉल दिलाय, एकच धाव बनेल, एकच धाव. आणि एका धावेनं सांघिक कोठ्यामध्ये 49 धावा लागल्यात. शेवटचे अजून 2 बॉल शिल्लक आहेत. प्रफुल्ल पाटील आलेत स्ट्रायकर एंडला. हाही ताकदवर फलंदाज आहे. शेवटच्या 2 बॉल मध्ये काय करणार आणि किती टार्गेट सेटअप करेल त्यासाठी हे 2 चेंडू आता मात्र प्रफुल्लला खेळायचे. 8 मध्ये 10 बनवल्यात आणि SANDESH PATIL 15 BALL 32, कमालीचा परफॉर्मन्स, 3 षटकार 1 चौकार आहे. ए नो ड्रॉप. इथे प्रयत्नही भरपूर चांगला होता, कारण का समोरच्या दिशेला चेंडू म्हणजे ही झेल टिपणं तेवढं सोपं काम नाहीये. प्रयत्न भरपूर चांगला होता. 50 धावा पूर्ण आहेत आणि 50 धावेची भागीदारी सुद्धा आहे. आजच्या दिवसामध्ये सर्वाधिक मोठी भागीदारी तीही प्लस पहिल्या विकेटसाठी. जय हनुमान बोरले टीम, बजरंग बलीची पॉवर खरे तर या 2 खेळाडूमध्ये आता तुम्हाला पाहायला मिळतोय. शेवटचा बॉल आहे या पहिल्या सत्रातील. स्ट्रायकर एंडला आता संदेश पाहायला मिळतात. 15 बॉल 32 व्यक्तिगत आहे. उडवला बॉलला विकेट मिळेल का? शेवटच्या बॉलला विकेट संदेश पाटीलला अखेरकार परतावा लागतंय आणि जे पारितोषिक लावलं होतं त्याचा मानकरी जरूर हा गोलंदाज राहील. ओमकार कोहलीने झेल टिपलाय. 50 धावा इथे बनवल्या गेल्यात आणि 51 धावांचं टार्गेट इथे मात्र दिलं गेलंय सदानंद स्मृती गव्हाण टीमला 24 बॉल मध्ये कंप्लीट करायचे आहेत. परंतु त्याआधी रॉयल स्पोर्ट्स उलवा आयोजित रॉयल ट्रॉफीमध्ये आम्हाला समालोचन करण्याची संधी दिली, खास करून आमचे पनवेल समालोचक असोसिएशनचे अध्यक्ष किरणजी पाटील यांचंही आम्ही आभार व्यक्त करतोय आणि रॉयल ट्रॉफीचे जे आमचे सर्व आयोजन कमिटी आहे त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतोय. आमचे स्कोरर प्रणय म्हात्रे असतील, आमचे लाईव्ह टेक्निकल टीम आणि त्याचबरोबर आमचे ऑफिशियल अंपायर्स या सर्वांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय.
इथे बोलण्याची संधी दिली आणि या उलवे नोटमध्ये आमचा आवाज प्रदर्शित करण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मनपूर्वक हार्दिक आभार. परंतु तुम्ही कुठेही थांबू नका, कुठेही जाऊ नका, कारण ते या सामन्याचं शेवटचं सत्र आपल्या समोर घेऊन येतील आमचं व्हॉइस ऑफ शिरवली मिस्टर मंगेशजी पाटील यांचा गोड आवाज तुम्हाला जरूर मायक्रोफोन ते ऐकायला मिळेल. Thank you so much.
Hello check.